यंदा धनतेरस 18 ऑक्टोबरला संपूर्ण देशात साजरा करण्यात येणार आहे. मात्र सराफा बाजारात सोन्याने चांगली उसळी घेतली आहे. सोने 12,200 रुपये ग्रॅमवर वधारूनही खरेदीसाठी बाजारात ग्राहकांची गर्दी झाल्याचे चित्र बघावयास मिळत आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हातात पैसा नाही, तर दुसरीकडे सोने खरेदीसाठी ग्राहक गर्दी करत आहे. ग्राहकांचा उत्साह बघता आणखी सोन्याचे भाव वाढण्याची शक्यता आहे.
भाव वाढले तरी गर्दी मोठ्या प्रमाणात आहे. उद्या धनतेरस आहे तरी 2 दिवसापासून गर्दी चांगली चालू आहे आणि लोक विश्वासाने येतात व माल चांगला हॉलमार्क आणि व्यवस्थित मिळते. त्या हिशोबानं गिऱ्हाईक दूरदूरून येतात. तुला काही दिलासा भेटला तर गिऱ्हाईक मोठ्या प्रमाणात झाली असती आणि तरी चालूच आहे. दिवसातून 3 वेळा भाव बदलून राहिले, त्याच्यामुळे गिऱ्हाईक कन्फ्यूज होत आहे, तरी पण गिऱ्हाईक मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी करतात. हे आमची 20 वर्षापासून दुकानाची परंपरा आहे का, म्हणजे सोनं चांगलं मिळते म्हणून लोक वारंवार येत राहतात. राणीहार, चेन, अँटिक वस्तू, वेगवेगळ्या मोत्याच्या माळा हे सर्व अलग अलग डिझाईनमध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे महिला फार आकर्षित होतात. लोकांना वाटते अजून भाव वाढते, त्या हिशोबानं अजून लोक सोनं खरेदी करत आहे.